19 जुलैला त्र्यंबकेश्वर रस्त्यावर संदीप फाउंडेशनजवळ दुचाकी वाहनाचा अपघात झाला. या अपघातात प्रतीक प्रमोद दंडगव्हाळ याच्या डोक्याला गंभीर मार लागला होता. त्याला अपोलो हॉस्पिटल नाशिकमध्ये दाखल करण्यात आले, परंतु प्रतीक हा उपचार सुरू असताना कोमात गेला आणि तो मेंदू मृत अवस्थेकडे गेला. त्याच्या सर्व प्रकारच्या तपासण्या करण्यात आल्या आणि सर्व रिपोर्ट्स बघून अपोलो हॉस्पिटलमधील ब्रेनडेथ कमिटीमधील डॉक्टरांनी त्याला ब्रेनडेथ घोषित केले. डॉक्टरांनी प्रतीकच्या नातेवाईकांना आणि आईवडिलांना प्रतीकचं अवयवदान करण्याचा सल्ला दिला आणि प्रतीकचे सर्व नातेवाईक आणि आईवडील यांनी देखील वेळ वाया न घालवता अवयवदान करण्यास सहमती दर्शवली आणि लगेच प्रक्रिया सुरू करण्यात आली. शासनाच्या ZTCC या अवयवदान कमिटीला कळविण्यात आले आणि संपूर्ण कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. अपोलो हॉस्पिटलमध्ये लगेचच किडनी प्रत्यारोपणाची शस्त्रक्रिया देखील सुरू करण्यात आली. यावेळी बोलताना अपोलो हॉस्पिटलचे युरो सर्जन डॉक्टर प्रवीण गोवर्धने आणि किडनी विकार तज्ज्ञ डॉक्टर प्रकाश उगले म्हणाले की अवयवदानाची सगळ्यात जास्त गरज भारतात आहे. तसेच नाशिकमध्ये अवयवदानाचं प्रमाण अत्यंत कमी आहे. वयाच्या 24व्या वर्षी आपला मुलगा मेंदू मृत अवस्थेत असताना त्याच्या आई वडिलांनी आणि नातेवाईकांनी अवयवदानाची सहमती दिली, ही खूप मोठी गोष्ट आहे. अवयवदान हे सर्वश्रेष्ठ दान असून समाज प्रबोधनाच्या दृष्टीनं हे अत्यंत महत्त्वाचं पाऊल दंडगव्हाळ परिवारानं उचललंय.
नमस्कार, मी डॉक्टर प्रवीण गोवर्धने. मी ट्रान्सप्लांट सर्जन म्हणून अपोलो हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहे. काल प्रतीक दंडगव्हाळ या युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि <clears throat> त्याच्या फॅमिलीने अवयवदानाचा एक पवित्र असा निर्णय घेतला. या निर्णयामधनं काल मुंबईमध्ये हार्ट ट्रान्सप्लांटेशन करण्यात आलं, तर पुण्यामध्ये लिव्हर ट्रान्सप्लांट करण्यात आलं. एक किडनी अपोलो हॉस्पिटल नाशिक येथे ट्रान्सप्लांट करण्यात आली आणि दुसरी DY Patil Pune येथे ट्रान्सप्लांट करण्यात आली. या त्यांच्या धडाडीच्या आणि पवित्र अशा निर्णयामुळे चार लोकांचे काल जीव वाचवण्यात आले. ही नक्कीच ही गोष्ट त्या कुटुंबासाठी खूप दुर्दैवी आहे, परंतु त्यामधनं त्यांनी जो हा पुरोगामी महत्त्वाचा निर्णय घेतला आणि त्यामुळे ह्या चार लोकांना जीवदान मिळाले, त्याबद्दल प्रथमतः मी या कुटुंबाचं शतशः नमन करतो आणि त्यांच्या या विचाराला मी समाजाने खूप महत्त्वाच्या अशा या अवयवदानाच्या चळवळीला भरभराट मिळावी या, कारण आपण बऱ्याचदा बघतो बाहेरच्या देशांमध्ये, जसं स्पेन आहे, डेन्मार्क आहे, अशा देशांमध्ये या अवयवदानामधनंच मिळणाऱ्या किडनीज यामुळे हे ट्रान्सप्लांटेशन किंवा बाकी अवयवांचं ट्रान्सप्लांटेशन होत असतं. दुर्दैवाने भारतामध्ये या गोष्टीची जनजागृती होणं खूप गरजेचं आहे. कारण उदाहरणार्थ जर सांगायचं म्हटलं तर 175 लोकांना दरवर्षी किडनी ट्रान्सप्लांटची गरज पडते. त्यापैकी फक्त 5,000 लोकांचं ट्रान्सप्लांट होऊ शकतं. कारण बऱ्याचदा कुणी डोनर मिळत नाही, कुटुंबामध्ये कुणी व्यक्ती असेल तर ते एकतर अनफिट असतात, त्यामुळे डोनेशन करू शकत नाही. तर हे जी अवयवदानाची चळवळ आहे की ज्याच्यामध्ये ब्रेनडेड व्यक्ती जो असतो, स्पेसिफिकली मी पुन्हा हा उच्चार करतो आहे, ब्रेन डेड व्यक्तीकडनंच हे अवयवदान होणं गरजेचं असतं. ते हॉस्पिटलाइज असताना तेव्हाच गरजेचं असतं. बऱ्याचदा आपण फेसबुक किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून बघतो की फेक न्यूज स्प्रेड होतात की इथे इथे या फलाण्या व्यक्तीचा ॲक्सिडेंट झाला, याचा ब्लड ग्रुप हा आहे आणि त्वरित हा मेसेज एवढ्या एवढ्या लोकांपर्यंत पोहोचवा, आणि आपण ते मेसेज रिसीव्ह करतो आणि जस्ट अंधश्रद्धेप्रमाणे ते स्प्रेड करत असतो. तर कृपया अशा अफवासुद्धा स्प्रेड करू नका.
यावेळी बोलताना अपोलो हॉस्पिटलचे युनिट हेड अजित झा म्हणाले की आरोग्य संचालनालयाकडून अपोलो हॉस्पिटल नाशिक येथे ब्रेनडेथ कमिटी नियुक्त करण्यात आली आहे. त्यामुळे अपोलो हॉस्पिटल नाशिकमध्ये ही प्रक्रिया सुलभपणे पार पडली. प्रतीकच्या अवयवदानातून 6 रुग्णांना नवीन जीवन मिळाले. यावेळी हृदय, यकृत, 2 किडनी, डोळे हे अवयव दान करण्यात आले.
मी डॉक्टर प्रकाश विले, नेफ्रोलॉजिस्ट, अपोलो हॉस्पिटल. काल येथे अपोलो हॉस्पिटलमध्ये ॲक्सिडेंटल डेथ झालेल्या रुग्णाच्या नातेवाईकांनी मेंदूमृतनंतर अवयवदानाचा निर्णय घेतला. त्यामध्ये 4 लोकांना त्याचा फायदा झाला. त्यामध्ये 2 किडनी रुग्ण, 1 हृदय रुग्ण आणि 1 लिव्हर रुग्णांना त्याचा फायदा झाला. हे अवयवदान असं लोकांनी करावं, जेणेकरून जे गरजू रुग्णांचे प्राण वाचतील.
अवयवदानाच्या आणि अवयव प्रत्यारोपणाच्या संपूर्ण प्रक्रियेत अपोलो हॉस्पिटलमधील मेंदू आणि मणके शस्त्रक्रिया तज्ज्ञ डॉक्टर संजय वेखंडे, मेंदूविकार तज्ज्ञ डॉक्टर जितेंद्र शुक्ल, किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ डॉक्टर मोहन पटेल, हृदय शस्त्रक्रिया तज्ज्ञ doctor Abhay Singh Walia, urosurgeon doctor Kishor Wani, doctor Amolkumar Patil, अतिदक्षता विभागाचे doctor Atul Sangle, doctor Amol Kholmkar, doctor Pravin Tajne, doctor Balaji Vaddi, doctor Rahul Bhamre, भूलतज्ज्ञ doctor Bhupesh Parate, doctor Chetan Bhandare, doctor Amita Tipre आणि अवयव प्रत्यारोपण समन्वयक चारुशिला जाधव यांनी अथक परिश्रम घेतले. तसेच ZTCC Pune येथील सेंट्रल समन्वयक आरती गोखले यांचं मोलाचं सहकार्य लाभलं आणि अवयवदानाची प्रक्रिया सुखरूपपणे पार पडली. प्रतीकच्या कुटुंबांनी अत्यंत दुःखाच्या क्षणी अवयवदानाबद्दल दाखविलेली सकारात्मकता बघता प्रतीकला मानवंदना देण्यासाठी अपोलो हॉस्पिटलमधील सर्व कर्मचारी आणि डॉक्टर्स उपस्थित होते.